बेळगाव लोकसभेसाठी आपलं नाव आघाडीवर आहे, याबाबत काय सांगाल?
गेली अनेक वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना हजारो कार्यकर्त्यांशी आलेला संबंध आणि त्यांच्याशी असलेले आपुलकीचं नातं, आज त्यांच्या तोंडातून आमच्याबद्दल पडणारे आदराचे शब्द ही त्याची पोचपावती आहे. राजकारण करायचं असतं, पण राजकारणाबरोबर आपण जोडलेल्या लोकांच्या मनाची काळजी घेणं हे सुद्धा राजकारणी नेत्याचं जबाबदारी असते आणि कदाचित ते मी यशस्वीपणे पार पडलं असं वाटते. कारण मी बेळगाव ग्रामीणचा आमदार या नात्यानं 10 वर्षे काम केलं आणि विशेष करून बेळगाव हा सीमा भाग आहे. इथं मराठी कन्नड माणसं अतिशय गुन्ह्यागोविंद राहत असतात. अशा लोकांना बरोबर घेऊन जायचं सुद्धा एक जबाबदारी इथल्या जनप्रतिनिधीची असते आणि मला वाटतं मी अतिशय ते प्रामाणिकपणे केलंय. हिंदुत्व ही विचारधाराच बरोबर घेऊन इथं असताना मराठी असेल किंवा आमचा कानडी माणूस असेल, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या भाषेचा आहे, त्याच्यापेक्षा तो आमचा आहे, तो माझा आहे, त्याच्यासाठी मला काम करायचं ही भावना बरोबर घेऊन काम केल्यामुळं कदाचित आज लोकांच्या तोंडातूनही भारतीय जनता पार्टीचा लोकसभेचा उमेदवार म्हणून संजय पाटलानं जबाबदारी ती घ्यावी आणि पक्षानं ती द्यावी म्हणून अशा प्रकारचं एक वातावरण बघतोय. कारण अनेक लोक, अनेक कार्यकर्ते भेटा लागलेत, सांगा लागलेत, फोन या लागलेत. त्यामुळे कदाचित भारतीय जनता पार्टीच्या बद्दल असलेली कार्यकर्त्याच्या मनातली भावना आणि विशेष करून मी हे कधीही विसरणार नाही, आज संपूर्ण जगामध्ये, भारत देश नव्हे तर संपूर्ण जगामध्ये नरेंद्र मोदी नावाचं वादळ आहे. नरेंद्र मोदी म्हणजे सगळ्यांच्या हृदयावर विराजमान असलेले एक व्यक्तिमत्व, सगळ्या माणसांच्या हृदयावरती विराजमान होऊन माणसांच्या मनावर राज करणारा एक राजा म्हणून आज त्यांची ख्याती आहे. आणि ह्या सीमा भागात असणारा कन्नड असेल, मराठी माणूस असेल, कुठल्या जाती भाषेचा असेल, तो नरेंद्र मोदींच्यावरही जीवापाड प्रेम करतोय. त्यामुळे नरेंद्र मोदींचा हात बळकट करण्यासाठी त्यांच्यासारखे विचारधारा असणारा संजय पाटील आहे अशी सुद्धा भावना कदाचित कार्यकर्त्यांची, मतदारांची झाली असावी म्हणून पहिल्यांदा बेळगाव भागामध्ये अशा प्रकारचं वातावरण मला बघायला मिळतंय असं माझं प्रामाणिक मत आहे.
बेळगाव भाजपा, हिंदुत्ववाद आणि लोकसभा याबाबत आपलं काय मत आहे?
भारतीय जनता पार्टीची स्थापनाच हिंदुत्व विचारधारेवर झाली आणि हिंदुत्व ही जीवन पद्धती आहे, हे आम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. जो भारत देशावर प्रेम करतो तो हिंदू, जो छत्रपती शिवरायांच्या विचारांना जोपासतो तो हिंदू. कारण शिवरायांनी सुद्धा जातीचं राजकारण केलं नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा राजा म्हणूनच शिवरायांची सुद्धा ओळख होती. भगव्या झेंड्याची आन बान शान जपणारा देव, देश आणि धर्मासाठी जगणारा म्हणून असा प्रकारचा राजा म्हणून राजे शिवछत्रपतींची ओळख होती आणि तीच विचारधारा घेऊन भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. आणि मी सुद्धा अगदी कदाचित ती दैविक देणगी असेल, जन्मल्यापासूनच हिंदुत्व विचारधारा ही आमच्या नसानसात भिनली आहे. छत्रपती शिवरायांच्या मातीत जन्मल्यामुळे कदाचित तो आमच्या शरीरामध्ये, आमच्या मनामध्ये, आमच्या नसानसात भिनला असावा. त्यामुळे ती शिवरायांची विचारधारा आमच्या वागण्याच्या, बोलण्याच्या, राहण्याच्या जीवन पद्धतीमध्ये आली असावी. म्हणून आम्ही हिंदुत्व विचारधारेशी कधीही बेईमानी केली नाही, पुढेही करणार नाही. भारत देशाचा मूलभूत पायाच हिंदुत्व आहे. त्यामुळे हिंदुत्व आणि बीजेपी आणि शिवाजी महाराजांची विचारधारा किंवा हिंदू धर्म संस्कृतीची जोपासना हे सगळं बरोबर घेऊन गेल्यामुळेच आपण कदाचित देशाच्या संस्कृतीचं, देशाच्या घटनेचंही रक्षण करू शकू अशी माझी भावना आहे. म्हणून मी त्या विचारधारेमधूनच पुढे चाललोय आणि त्याचं फलितांश असा आहे की आजचा जो तरुण वर्ग आहे तो हिंदुत्व विचारधारेला मानतो, हिंदू धर्म संस्कृती जोपासणाऱ्या माणसाच्या पाठीशी राहतो. आणि त्याचं जिवंत उदाहरण भगवान श्री रामाचं मंदिर होत असताना आज घराघरात रामाच्या नावाचा जय जयकार होतो. नरेंद्र मोदींची विचारधारा घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोचते. हे आपल्या हिंदुत्वाचंच एक ज्वलंत उदाहरण आहे आणि ते आम्ही करण्याची जबाबदारी आहे आणि ती करूया आपण पुढेही.
जनतेनं आपल्याला खासदार म्हणून संधी दिली तर आपल्या भविष्यातील विकास कामांची ध्येय धोरणं नेमकी काय असणार आहेत?
कसं आहे, स्वप्न किंवा व्हिजन असणं राजकारणाचं गुण आहे, ते माझ्याकडेही आहे. मी तुम्हाला एका वाक्यात सांगेन, अनेक खासदार होऊन गेलेत बेळगाव भागामध्ये, सगळे खासदारांनी काही ना काही केलं, मी कुणी काही केलं नाही म्हणणार नाही, पण निश्चित येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये असं काही काम करेन जे नरेंद्र मोदींनी आपली छबी दाखवून दिली, आपली एक ओळख दाखवून दिली, सबका साथ सबका विकास, मग सबका विश्वास सबका प्रयास, अशा प्रकारे माझंही पहिलं तेच असेल, सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास. सगळ्यांचा विश्वास महत्वाचा आहे, त्यांचा सगळ्यांचा विश्वास घेऊन सगळ्यांचा विकास झाला पाहिजे. निवडणुकीवेळी पक्ष, भाषणं, टीका टिप्पणी सगळं, निवडणूक संपल्यानंतर त्या भागाचा जनप्रतिनिधी तो कुठल्या पक्षाचा नाही तर त्या संपूर्ण भागाचा प्रत्येक मतदाराचा मी जनप्रतिनिधी असतो. त्यामुळे मी सगळ्यांना विश्वासात घेऊन 5 वर्षात काही असं काम करेन की पुढल्या वेळी मला सांगावं लागणार नाही की मला मत द्या. अशा प्रकारे वेगळी छाप पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. जे आतापर्यंत घडलं नाही त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करून दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी येणाऱ्या 5 वर्षात करेन. जे मी अनेक लोकांशी चर्चा करत असतो, जे खासदारांच्याकडून अपेक्षा असते ती अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी येणाऱ्या 5 वर्षात निश्चित करेन. पक्षानं निर्णय घ्यायचा की कुणाला तिकीट द्यायचं, मी इच्छुक आहे, मला तिकीट द्यायचे प्रामाणिक प्रार्थना मी पक्षापुढे केली आहे आणि माझी ओळख ही सुद्धा आहे, पक्षानं मला जी जबाबदारी दिली ती मी प्रामाणिकपणे पार पडली. दिलं नाही तरी सुद्धा मी कधी नाराज झालो नाही. पुढे बी तसंच असेल, तिकीट दिलं अतिशय आनंद आहे, नाही दिलं तर दुःख करणार नाही, काम करणार, पक्षाचं काम करणार, बीजेपीचं काम करणार, एवढीच भावना मनामध्ये ठेवून मी पुढे जाणार आहे.